सोन्याचा भाव काय चालू आहे आपल्या दुकानात? दिवाळीमध्ये आता काय ऑफर आहे आणि काय धमाकेदार डिस्काउंट आहे आपले?
ऑफर म्हणजे आम्ही 1 लाखाच्या खरेदीवरती सोन्याचं नाणं देतो, 3 लाखाच्या तीन नाणी देतो. त्याच्यावर हे गिफ्ट वाउचर आहे.
ओके.
हे तुम्ही ऑर्डर एकदा दिलीत का.
खरा सोना कसा आपण वळखायचा?
खरा म्हणजे.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज धनतेरस, तुम्हाला सगळ्यांना हॅपी धनतेरस. आणि सोना घ्यायला जातात हे दिवशी, आजच्या दिवशी, म्हणजे असं मी ऐकलं आहे. पेडणेकर ज्वेलर्समध्ये आपण आलोय. काय कसा भाव, काय कसा डिस्काउंट लावलाय, दिवाळीची ऑफर काय आहे आणि जाणून घेऊया काय रेटनी सोना भेटतोय आणि यांचा मेकिंग चार्जेस वगैरे काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उरण चार फाट्यावर आलात तर सिम्पली कोणला पण विचारा, सेंट मेरी स्कूल पाठी बघताय, त्याच्याच अपोजिटला हा शॉप आहे आपला. नक्की या, व्हिजिट करा. सोना घ्यायचा असेल तर पहिले भाव वगैरे आपण जाणून घेऊया पेडणेकर ज्वेलर्समधून आणि सुंदर अशी धनतेरसची सुरुवात करूया. चला आता जाऊया आतमध्ये आपण शॉपमध्ये. चला, हे बघा, मस्त शॉप आहे छोटासा, मस्त इंटेरियल वगैरे आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
हो, तर मग आता आपण आलोय आतमध्ये शॉपमध्ये आणि आपल्याला समोर ओनर दिसत आहेत या शॉपचे. काय काका नाव तुमचा?
दीपक हरिश्चंद्र पेडणेकर.
आणि आपले सगळ्यात पहिले आपला मी तर सांगितलं ॲड्रेस, पण तुम्ही एक ॲड्रेस सांगा तुमचा शॉप.
ॲड्रेस म्हणजे उरणचं हे शहर आहे.
हां,
तर उरणमध्ये तुम्ही डायरेक्ट पनवेलवरनं येऊ शकता, मुंबईवरनं येऊ शकता, आणखीन भाऊच्या धक्क्यावरनं येऊ शकता. ह्या नाक्यावरनं JNPT जवळ आहे. JNPTवरनं सरळ आलात ना तुम्ही तर ह्या सेंट मेरी स्कूलच्या बाजूला हा ॲड्रेस आहे. दीपक पेडणेकर, पेडणेकर ज्वेलर्स म्हणून आहे. तर आम्ही गेले जवळजवळ 50 वर्ष इथे आहोत. आमचे वडील, वडील, त्यांचे वडील, असे तीन पिढी आमचे आत्तापर्यंत झालेले आहेत. तर आम्ही इथे तेव्हापासून काम करतो. तिसरी पिढी चालू आहे सध्या.
तिसरी पिढी आपली चालू आहे सध्या. आणि आज आपला धनतेरस आहे.
हा, धनतेरस आहे.
आज म्हणजे बहुतेक लोक सोना वगैरे खरेदी करतात, बरोबर ना?
खरेदी करतात, बरोबर.
तर आज आपल्या दुकानात काय ॲड्रेस, म्हणजे अशी काय ऑफर आहे आपल्या दुकानामध्ये?
ऑफर म्हणजे आम्ही 1 लाखाच्या खरेदीवरती सोन्याचं नाणं देतो, 2 लाखाच्या खरेदीवरती दोन नाणी देतो, 3 लाखाच्या तीन नाणी देतो.
हां,
आणि ही एक ऑफर अशी आहे की ह्याच्यावर हे गिफ्ट वाउचर आहे.
ओके.
हे तुम्ही ऑर्डर एकदा दिलीत का त्याच्यानंतर 4 महिनेपर्यंत गिफ्ट तुम्हाला 10% डिस्काउंट आहे त्याच्यावरती. हे कधीही कोणीही घेऊन येशील, 4 महिन्याची ह्याची व्हॅलिडिटी आहे.
असं म्हणजे ही खास दिवाळीसाठी ऑफर दिली.
हां, दिवाळीसाठी ऑफर आहे. आणि आमच्याकडे हे एक कलेक्शन आहे डोरलं म्हणून, तर ह्याची खूप युनिक, जवळजवळ माझ्याकडे 100 पीस जवळजवळ झाले ह्यातले.
हां,
ह्याला मोत्याचं काम आहे. 4 ते 5 महिने ह्याला लागतात जवळजवळ बनवायला. हां, हे खूप चालतात आपल्याकडे, मोऱ्यावरती करंजाला खूप चालतात.
बापरे, एवढा.
आणि बाहेर गावावरून आपल्याकडे लोक येतात नायगाववरनं, आणि ते नायगाववरनं लोक हे बनवायला आपल्याकडे मोठे मोठे दागिने येतात.
आणखीन आपले ऑफर बद्दल सांगतात ते.
हां, हे 1 लाखाच्या खरेदीवर कॉईन आहे हा.
हा, अच्छा.
हां, त्यानंतर हे एक 1 लाखाच्या वरती जर अमाऊंट झाली तर ह्याच्यावर कॉईन आहे. हे 2 लाखावर एक कॉईन आहे. असे कॉईन आहेत.
ओके, म्हणजे असे 3 कॉईन तुम्ही दिले खरेदीसाठी आपले.
3 कॉईन, हां, हो, खरेदीसाठी मिळतील तुम्हाला.
1 लाखावर हा कॉईन, त्याच्यानंतर हा आणि 2 लाखावर गेल्यावर हा कॉईन.
2 कॉईन, हां.
बरोबर, मस्त ऑफर सुद्धा चालू आहेत आपल्याला.
चांगले आहेत. हां, ऑफर पण चालू आहे.
दिवाळीच्या निमित्ताने ही ऑफर आपल्याकडे बरोबर चालू आहेत ना?
हां, दिवाळीच्या निमित्ताने ही ऑफर चालू आहे सध्या.
शॉपमध्ये आता जी ज्वेलरी आहे त्याच्याबद्दल जरासं सांगा आणि आपले किती कसे मेकिंग चार्जेस आहेत ते सांगा.
हा 100 ग्रॅमचा गंठण आहे, 10 तोळ्याचा. ह्याच्यावरती तुम्हाला पर्सेंटेज टक्क्यांनी 1000 रुपयांनी मजुरी आहे याची.
1000 रुपयांनी मजुरी आपली त्याच्यात.
हां, 1000 रुपये, 1200 रुपये, जसे डिझाईन असेल तशी ती मजुरी वाढत जाते. जसं चांगलं डिझाईन असेल तशी मजुरी वाढत जाते.
ओके, जशा आपण डिझाईनच्या अनुसार आपण मजुरी लावत असतो.
मजुरी वाढत जाते. हां, आणि हे 916चे सगळे दागिने आहेत.
91 916.
हो, 916. हां, 916चे सगळे दागिने आहेत. हे होलमार्किंग येईल त्याच्यात, डिजिटल त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा पासिंगचा नंबर येतो त्याच्यावरती, 6 डिजिटल.
यंग जनरेशन आहे नवीन, आपल्याकडे चैनींमध्ये काय पॅटर्न आला?
चेनमध्ये हे बघ, ह्या पोकळ चेन आहेत. हे 10 तोळ्याची, 5 तोळ्याची, जशा घेतील 3 तोळे, 4 तोळे, अशा चेन आहेत सगळ्या.
अशा चैन आहेत.
हां हां, 10 तोळ्याची चेन.
ही 10 तोल्याची आहे पहिली असेल ते, आणि 1 तोल्याची अशी
1 तोळ्याची बारीक चेन येईल, 1 तोळ्याची एकदम.
जे बारके मुलांसाठी असेल ना, बारके.
हां, बारके.
आणि ही बाजूला आहे ती
ती कोणी घालू यूज करू शकते. 10 ग्रॅमची चेन आहे, 15 ग्रॅमची.
कोणी यूज करू शकतो.
एक ब्रेसलेट आहे 15 ग्रॅमचं, 2 तोळ्याचं एक ब्रेसलेट आहे.
आणि एकदम अशी बेस्ट सेलर ट्रेंडिंगमध्ये जी चैन असेल ती कुठली आहे आपल्याकडे?
बेस्ट सेलर हे बघ या टाईपमध्ये.
ही वाली, ही म्हणजे गोल्ड चेनच आहे ना ही?
हां, गोल्ड ते प्लेटिंग केलेलं असतं त्याला. एक गोल्डचं असते एक आणि एक सिल्वर असते. ते प्लेटिंग करतात त्याला एक सोडून एक.
आता मग आपला दिवाळीतला भाव कसा गेलाय सोन्यावरती?
आत्ता सध्या भाव आहे 1,28,550 रुपये. हा नॉर्मल भाव आहे 24 कॅरेटला.
हां,
आणि तो GST जवळ धरून जवळजवळ 1,32,406 होतोय.
अच्छा, म्हणजे कॅल्क्युलेट आपण करूनच सगळं सांगितलेलं आहे.
हां, कॅल्क्युलेशन करून. हां,
बरोबर, म्हणजे जामच भाव गेलाय सोन्याला.
खूपच भाव झाला. या 8-10 दिवसात जवळजवळ 4-5 हजार रुपये भाव वाढला जवळजवळ.
8-10 दिवसात 4-5, आणि येणाऱ्या दिवसात मला तर वाटतं मी काल अशी एक न्यूज बघितली की 1.5 तोला झालाय.
हां, आणखीन <laughs> 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख.
नाही ना, दीड, सॉरी, दीड लाख रुपये तोला झालेला
तो एक 15-20 दिवसात 1.5 लाखावर जाईल. एखाद महिनाभर.
15-20 दिवसात.
हा, जाईल जाईल.
बाप्पा, पण काही बोला, हा खूप सुंदर वाटते आणि आपले मोरेकरीन जास्त घेतात बोलत, करंजे करीन आपल्या बघा करंजाच्या आपल्या व्ह्युअर्स मध्ये करंजाची लोक आपली खूप सारे आहेत, करंजाच्या ताय वगैरे.
हां हां, करंजेकर, करंजेकर जास्त. हां हां हां.
हे बघा, GST बिलबद्दल मला थोडासा सांगा आणि मला अजून समजलं नाही, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये काय डिफरन्स असते ते एक छोटासा माझा डाऊट क्लिअर करा.
हां.
आणि आणखीन एक प्रश्न आहे तो विचारतो.
हो, 24 कॅरेट म्हणजे प्युअर सोनं येते.
हां.
9999चं येते.
हां.
आणि तो कॉईन येतो आपल्याला, त्याचा दागिना बनत नाही. हां, दागिना बनत नाही.
त्याचा दागिना नाही बनत.
आपल्याला जेव्हा बनवायचा असेल दागिना ना, तर ते कॉईनचं जे 24 कॅरेट असते ना, त्याचं कन्वर्ट करून मिक्सिंग करून तो आपल्याला 22 कॅरेट बनवायला लागतो. तो 916 होतो. तो होलमार्कला आपल्याला पासिंगला जायला लागतो. तो लॅबमध्ये पास होतो, गव्हर्नमेंटच्या साईडवर चढतो तो आणि आपल्याला त्याप्रमाणे बिल बनवून मिळते.
ओके.
असं आहे. GSTचं बिल ते होते तयार. GST लागतो त्याला, 3% GST लागतो.
आणखीन असा जुना सोना घेऊन आलो तर ते एक्सचेंज असते ना?
हां, एक्सचेंज ऑफर होते त्याच्यामध्ये. एक्सचेंज आपण करू शकतो. ते बदलीला बदली त्याची कॉस्टिंग काय होईल ते आणि नवीन जो दागिन्याची कॉस्ट होईल त्याच्यावरती आपल्या नंतर मग बाकीचे पैसे आपल्याला भरायला लागतील.
भरायला लागतात, बरोबर.
हां, ॲडव्हान्स काय होतील ते.
ओके, चालेल, धन्यवाद. काय नाव तुमचं एकदा परत सांगा.
दीपक हरिश्चंद्र पेडणेकर.
दादा तुझा?
राकेश लक्ष्मण कांबळे.
राकेश दादा आणि प्रीतम दादा.
प्रीतम.
राकेश दादा, प्रीतम दादा आणि शॉपचे ओनर आणि त्यांचा मुलगा सुद्धा या साईडला आहे, ज्याने आपली खरी म्हणजे कौशलनी सुद्धा मदत केली त्याच्यापर्यंत पोहोचण्याची. नाहीतर मी असा आलो असतो की काढून दिली असतीत ना.
चाललं असतं, काय प्रॉब्लेम नाही. हो, बिंदास बिंदास, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, काय प्रॉब्लेम नाही. तरी पण हा बोलला मित्र आहे आपला म्हणून आपण आलो आतमध्ये.
हां. बरोबर, चालेल.
चालेल, thank you so much.
Okay, welcome.
तुमची म्हणजे खूप चांगला हे दिलात, रिस्पॉन्स दिलात आपल्याला आणि मस्त सोना वगैरे मस्त वाटला.
रिस्पॉन्स. <laughs> Okay okay, thank you.
चालेल. तर काका, अजून एक माझा असा प्रश्न आहे की खरा सोना कसा आपण वळखायचा?
खरं म्हणजे ते आपली ॲक्च्युली तो टेस्टिंगला पाठवायला लागतो.
हां,
टेस्टिंगला पाठवल्यानंतर त्याच्यावरती पर्सेंटेज किती आहे त्यानंतर समजते आपल्याला खरा सोना काय आहे तो.
खरा सोना काय ते त्याच्यातच आपल्याला 24 कॅरेट आणि 22 समजतं.
हां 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 हां. आणि 24, हां, 21 कॅरेट, 23 कॅरेट समजते आपल्याला कसं काय ते.
हल्ली म्हणजे असा ट्रेंडिंग आहे पोरांसाठी.
हां.
बघा, मी माझ्या कानात पण अशी बाली आहे.
हं, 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 हं.
आपल्याला सगळ्यांना आवड अशी बाली पाहिजे तर ती सुद्धा आपल्या काकांकडे भेटून जाईल आणि जी डिझाईन आपल्याला पाहिजे असेल ते डिझाईन मधून बनवून देत.
हं, हं. भेटेल. हो, ते मिळेल. बनवून पण मिळते.
Thank you एकदम काका, मस्त सगळा भाव वगैरे सांगितलात आपल्याला आणि माझे जे प्रश्न होते 2-3 ते तुम्ही आज <laughs> संपवून टाकलेले आहेत.
ओके. हं, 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 हं.
चालेल, धन्यवाद, thank you.
Okay.
चला दादा.
बाय.
हो.